उपोषणाला बसलेले आहे. जसं आदरणीय जरांगे पाटलांनी मुंबईला मोर्चा काढला, त्याच प्रकारे आम्ही सुद्धा बंजारा समाज आता तालुका लेवल, जिल्हा लेवलवर आमचे मोर्चे आंदोलने सुरू आहे. हाच मोर्चा, हाच कृती समितीचा मोर्चा शासनानं आम्हाला जर आमचा न्याय हक्क अधिकार दिला नाही, शासनानं जर आमचा GR काढला नाही, तर निश्चितच आम्ही मुंबईला आझाद मैदानावर आमचं ठरलं आहे, आम्ही मोर्चा काढल्याशिवाय राहणार नाही आणि आम्हाला हा हक्क अधिकार मिळवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. कारण महाराष्ट्रामध्ये अनेक
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
जिल्ह्यात अनेक मतदारसंघात बंजारा समाज खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. 1 करोडच्या वर बंजारा समाज या देशात आहे आणि आजूबाजूच्या स्टेटमध्ये, आंध्र प्रदेशमध्ये, तेलंगणामध्ये एसटीचं आरक्षण या अगोदर दिलेलं आहे. आमचे बांधव तिथं आरक्षण, एसटीचं आरक्षण घेत आहेत. त्याचप्रमाणे हैदराबाद गॅजेटरनुसार आम्हालाही शासनानं इथं आरक्षण द्यावं ही शासनाला माझी विनंती आहे. नाहीतर आम्ही संपूर्ण महाराष्ट्र बंद केल्याशिवाय राहणार नाही. जय शिवराय.